आजपासून गणेशोत्सवाला सुरुवात होणार आहे. गणरायाच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर सध्या संपूर्ण देशभर आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. मुंबई, पुण्यात आणि कोकणात दरवर्षी गणेशोत्सवाची मोठी धूम असते आणि यंदासुद्धा या भागात गणेशोत्सव मोठ्या आनंदात साजरा होत आहे. अशातच आता ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा एक नवीन हवामान अंदाज समोर आलाय. पंजाबरावांनी गणेशोत्सवाच्या काळात राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवली आहे आणि एक आणि दोन सप्टेंबरला महाराष्ट्रात जसा पाऊस झाला होता तसाच पाऊस गणेशोत्सवाच्या काळात पडणार नाही, मात्र राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता जाणवत आहे. खरे तर दरवर्षी गणेशोत्सवाला महाराष्ट्रात पावसाची हजेरी लागत असते. यंदासुद्धा या काळात पाऊस बरसणार आहे. पंजाबरावांनी आपल्या नवीन हवामान अंदाजात दिलेल्या माहितीनुसार ज्या वर्षी महाराष्ट्रात बैलपोळ्याला जोरदार पाऊस पडत असतो त्या वर्षी गणरायाच्या आगमनावेळी महाराष्ट्रातील पावसाचा जोर हा कमी असतो. त्यानुसार यंदा गणरायाच्या आगमनावेळी महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी राहणार आहे असं दिसतंय, कारण यंदा बैलपोळ्याला राज्यातील बहुतांशी भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झाला होता आणि म्हणूनच राज्यातील काही जिल्हे वगळले तर राज्यात गणेशोत्सवाच्या काळात फारसा पाऊस पाहायला मिळणार नसल्याचा अंदाज समोर आलाय. गणेशोत्सवाच्या काळात विदर्भातील जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. गणरायाच्या आगमनापासून विदर्भातील अकरा जिल्ह्यात पावसाला सुरुवात होणार आहे आणि या भागात आजपासून म्हणजेच गणरायाच्या आगमनापासून ते पुढील पाच ते सहा दिवस अर्थातच बारा तारीखपर्यंत पावसाची शक्यता आहे आणि या काळात विदर्भातील पूर्वेकडील आणि पश्चिमेकडील सर्वच्या सर्व अकरा जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे, परंतु या काळात पाऊस दुपारनंतरच पडणार आहे. तसेच एक आणि दोन सप्टेंबरला जसा पावसाचा जोर होता तसाच पावसाचा जोर या काळात राहणार नसल्याने शेतकऱ्यांनी चिंता करण्याची काही कारण नसल्याचं पंजाबराव डख यांनी स्पष्ट केलंय. यासोबतच या नवीन हवामान अंदाजात पंजाबरावांनी परतीच्या पावसासंदर्भात मोठी अपडेट दिली आहे.